नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अशा एका स्तोत्राबद्दल चर्चा करणार आहोत जे शंभर टक्के फळ देतं म्हणजे देतच. तुमची जी काही मनोकामना असेल हे स्तोत्र ती पूर्ण करतं. तुमची जी काही समस्या असेल या स्तोत्रामुळे ती सोडवली जाते. पण हे स्तोत्र कसं म्हणायचं आणि कधी म्हणायचं याचे मात्र खास नियम आहेत आणि त्या नियमांचं पालन केलं गेलं तरच तुम्हाला हवं ते फळ मिळतं. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कोणतं आहे हे स्तोत्र? चला तर मग बघूया. शंभर टक्के फळ देणारं स्तोत्र नक्की कोणतं आहे? तसं तर आपले सगळे स्तोत्र आणि मंत्र शंभर टक्के फळ देणारेच आहेत, फक्त ती म्हणायची पद्धत व्यवस्थित अवलंबली गेली पाहिजे. आणि अशाच प्रकारच्या शंभर टक्के फळ देणारं आणि शीघ्र फळदायी असं स्तोत्र म्हणजे व्यंकटेश स्तोत्र. या स्तोत्राबद्दल तुम्ही कधी ऐकलंय का किंवा म्हटलंय का? आता कधी म्हणायचंय ते बघूया. तुम्हाला कोणतेही तीन दिवस निवडायचे, कोणतेही तीन दिवस निवडा, सलग तीन दिवस. या तीन दिवसामध्ये तुम्हाला हे स्तोत्र रोज रात्री बारा वाजता म्हणायला सुरुवात करायची आणि सलग एकवीस वेळा हे स्तोत्र म्हणायचंय. तीन रात्री सलग एकवीस वेळा हे स्तोत्र म्हणायचंय आणि रात्री बारा वाजता हे स्तोत्र म्हणायला सुरुवात करण्याआधी सुचिर्भूत व्हायचंय. म्हणजे रात्री बाराच्या आधी स्नान करायचंय, स्वच्छ कपडे घालायचे, स्वच्छ आसन अंथरायचंय आणि त्या आसनावर बसून सलग एकवीस वेळा हे स्तोत्र म्हणायचंय आणि असं सलग तीन दिवस करायचंय. जो काही तुमचा हेतू किंवा इच्छा असेल ते पूर्ण होण्यासाठी आधी संकल्पसुद्धा सोडायचा आहे की कुठल्या हेतूने तुम्ही हे स्तोत्र म्हणायला सुरुवात करत आहात, ती तुमची इच्छा, समस्या ईश्वरचरणी मांडायची. हे स्तोत्र इतकं प्रभावी आहे की मन लावून म्हणणाऱ्याला ईश्वर दर्शनसुद्धा घडतं असा अनेकांचा अनुभव आहे. या स्तोत्राच्या फलश्रुतीमध्येच तसं सांगण्यात आलं आहे. त्यामुळे तुमची जी काही समस्या असेल, आर्थिक समस्या असेल, विवाह जमत नसतील, संतती होत नसेल, कुठला मानसिक त्रास असेल, अशी कुठल्याही प्रकारची समस्या असल्यास कोणतेही चांगले तीन दिवस निवडा आणि त्या तीन दिवसांमध्ये रात्री बारा वाजता बसून हे स्तोत्र सलग एकवीस वेळा म्हणाला म्हणा. तुम्हाला याचा अनुभव नक्कीच येईल. हे स्तोत्र शीघ्र फलदायी आहे, त्यामुळे या स्तोत्राचे नियमसुद्धा कडक आहेत. काय नियम आहेत? तर या तीन दिवसांमध्ये तुम्हाला काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, असत्य, घाणेरडे विचार सगळ्यांपासून लांब राहायचं आहे. मांसाहार करायचा नाही, मद्यपान वर्ज्य आहे. रोज रात्री हे स्तोत्र म्हणताना पूर्वेकडे तोंड करून निळ्या पूर्ण निळ्या रंगाच्या आसनावर बसून मांडी घालून एकाग्रतेने इकडे तिकडे न पाहता दुसरा कुठलाही विचार न करता हे स्तोत्र म्हणायचं आहे. हे स्तोत्र म्हणून झाल्यानंतर लवकरच तुमची इच्छा पूर्ण होते किंवा ज्या कुठल्या हेतूने तुम्ही हे स्तोत्र म्हणायला घेतलं होतं ती गोष्ट पूर्ण होते. लक्षात घ्या, या तीन दिवसांमध्ये तुम्हाला अनेक अडचणी येऊ शकतात. तुमचा हा संकल्प पूर्ण होऊ नये या सु यासाठी सुद्धा काही गोष्टी बाधा बनू शकतात, पण तुम्हाला तुमचा संकल्प पक्का ठेवायचा आहे. तीन दिवस रात्री बारा वाजता हे स्तोत्र म्हणायला सुरुवात करायची आहे आणि सलग एकवीस वेळा हे स्तोत्र म्हणायचं आहे. कितीही संकटे येऊ देत, कितीही बाधामध्ये येऊ देत, पण तुम्हाला एकाग्रता गाठायची आहे. ही एक प्रकारची तपस्या आहे. ती तपस्या एकाग्रतेनेच साध्य होते. एकदा ती साधली मग तुमची कुठल्याही प्रकारच्या इच्छा ईश्वर पूर्ण करेल यात शंकाच नाही. मग मंडळी, तुम्ही सुद्धा शंभर टक्के इच्छापूर्ती करणाऱ्या स्तोत्राचा अनुभव घेऊन बघा. थोडे कष्ट पडतील पण इच्छापूर्ती समाधान होईल आणि निष्काम निष्काम भावनेने कराल तर ईश्वर दर्शन देईल यात काही शंकाच नाही. धन्यवाद.